नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया साबुदाण्याची खिचडी. अशी साबुदाण्याची खिचडी बनवली ना अजिबात चिकट होत नाही. तर ही रेसिपी जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. ह्या वाटीने एक वाटी साबुदाणा घेतलाय. साबुदाणा दोन ते तीन वेळा धुवून घेतलाय आणि थोडंसं पाणी ठेवलेलं, दोन तास भिजत ठेवलेला. तुम्ही बघू शकता मस्त असा फुललेला आहे. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली, आता आपण तेल घालूया. इथे मी दीड चमच तेल घालून घेतलंय. तेल गरम झालंय, आता आपण बटाटे कट करून ठेवले ती घालूया. इथे मी दोन बटाटे कट करून घातले ती, तुम्ही हवा तर तीन पण बटाटे कट करून घालू शकता. आता आपण बटाटे परतूया. साबुदाण्याची खिचडी बनवताना तेल कमीच वापरायचं, म्हणजे साबुदाणा तेलकट होत नाही. इथे बटाटे परतून झाले ती, आता आपण मिरची घालूया. इथे मी चार मिरच्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतले त्या, तुम्ही हवा तर कट पण करून घालू शकता. आता आपण मिरची परतूया. इथे मिरची परतून झाली आहे. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि भिजवलेला साबुदाणा घालूया. इथे साबुदाणा घालून झालाय, आता आपण परतूया. दोन ते तीन मिनिटं परतत राहायचं, त्याच्यामुळे साबुदाण्याची खिचडी अजिबात चिकट होत नाही. साबुदाणा परतून झालाय, आता आपण शेंगदाण्याचं कूट घालूया. इथे मी तीन चम्मच शेंगदाण्याचं कूट घातलंय. आता आपण शेंगदाण्याचं कूट मिक्स करूया. दोन ते तीन मिनिटं परतत राहायचं, म्हणजे शेंगदाण्याचं कूट साबुदाण्याला व्यवस्थित लागलं जाईल. इथे साबुदाणा परतून झालाय, आता आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि मिक्स करूया. तुम्ही बघू शकता साबुदाण्याची खिचडी अजिबात चिकट झालेली नाही. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की बनवा. इथे आपली साबुदाण्याची खिचडी बनवून तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.